उन्हाळ्यामध्ये भरपूर गरम होते आणि बाहेरून आले की थंडगार असे काहीतरी प्यावेसे वाटते आणि मार्केटमध्ये भरपूर अशा कैऱ्या आल्या आहेत. तर आज आपण कैरीचे पन्हं कसं बनवायचं ते बघणार आहोत. नमस्कार, मी Kiran ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अशा कैऱ्या घेतल्या आहेत आणि ह्या कैऱ्या घेताना कैरी ही कडक आहे का ती बघून घ्यायची. आणि आता मी कैरीला सोलून घेते. हे बघा, अशा सोलून घ्यायची आहे. अशा मी सर्व कैऱ्या सोलून घेते. हे बघा, सर्व कैऱ्या सोलून झाल्या. आता आपण याचा गर काढून घेऊया किंवा तुम्ही ह्या कैऱ्या अशाचसुद्धा कुकरला लावू शकता.
इथे मी कैरीचा गर आहे तो मी सर्व काढून घेते. हे बघा, इथे कैरीचा गर काढून झाला आहे. आता आपण हे कुकरला लावणार आहोत. तर एका कुकरमध्ये मी हा सर्व गर मी घालते आणि त्यामध्ये मी एक बाऊल पाणी घालते
आणि कुकरला आपण याच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. हे बघा, इथे हे कुकरला लावले आणि इथे बघा हे असे झाले आहे. आता हे आपण परत मिक्सरला लावणार आहोत. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हा गर आहे तो मी घालते आणि इथे मी दोन वाट्या मी साखर घेतली आहे.
कैरी जेवढी आंबट आहे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये साखर घाला. आणि मी आता यामध्ये वेलची पावडर घालते आणि चवीनुसार आपण मीठ घालून घेऊया. इथे मी काळे मीठ घेतले आहे, तुम्ही नॉर्मल मीठ घेतलात तरी चालेल. आणि आता हे आपण परत मिक्सरला लावून घेणार आहोत. तर मी हे मिक्सरला लावून घेते.
हे बघा, हे मिक्सरला लावले आणि हे आता असे झाले आहे. हे एका भांड्यामध्ये आपण आता काढून घेऊया. हे आपण काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवले तर ते आठ ते दहा दिवस चांगले टिकले जाते. आता आपण याचे पन्हं बनवून घेऊया. तर एका ग्लासमध्ये मी बर्फ घातला आहे आणि मी चार चमचे मी आंब्याचे पन्हं घालून घेते आणि यामध्ये मी थंड असे पाणी घालते आणि हे आपण चांगले चमच्याने मिक्स करून घेऊया. इथे थंडगार असे आंब्याचे पन्हे तयार आहे. हे बघा, हे दोन मिनटात तयार होते. बाहेरून आपण आलो आणि आपली थंडगार प्यायची इच्छा झाली तर दोन मिनटामध्ये आंब्याचे पन्हे तयार होते. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.